गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः श्रीस्वामी समर्थमहाराज की जय बाबा महाराज की जय श्रीशङ्करगीता अध्याय पहिला ओम परमपूज्य सद्गुरु भगवान श्री कल्पत्रु धैर्याचे जे महामेरू कृपासागर केवळ पाहून श्रींचे चरण साष्टांग केले मी वंदनं श्रींनी स्वास्य वधनं मज पाहुन वरधास्त केलाचं श्रींचा पाहून वरधास्त त्यात दिसले कैलास समस्त शिवपार्वती त्या कैलासात स्पष्टपणे मी पाहिले श्रींच्या वरधास्तात शिवनिवासस्थान दिसतं श्री मी अगदी झालो चकित दिव्य कैलास पाहिले पार्वतीस म्हणती शंकर मी भूलो की जाणारं घेणार आहे अवतार माझ्याच नावाचा प्रिय अगदी आगळा वेगळा अवतार माझा हा सगळा अंतरी विपरीत काळा रूढीपासून वेगळा सहजासहजी मजला तर कोणीही न ओळखणारं मजन कोणी येणारं दूर जातील पाहून ऐसा विपरीत अवतार मी हाय घेणार पार्वती शंकर वदत पार्वती झाली चकित शिवपार्वती हा संवाद कैलास कैलास दृश्य सुखद देखावा अगदी अलगद अंतर्दान झाला त्या श्रींच्या वरदासतात दुसरा देखावा स्पष्ट दिसतं स्वामी समर्थ प्रगटतं दिव्य शरीर तेजस्वी शिवपार्वती संवाद ऐकला स्वामी काय म्हणती मजला हा विचार मजला पुराला स्वामी रोकून पाहतं काय स्वामींचे तेज दिसले कोटी सूर्य जणू प्रगटले दिव्य तेजस्वी शरीर पाहिले मांडी भव्य प्रशस्त स्वामींनी मजकडे पाहिले डोळे मजवर रोखले स्वामी काही न बोलले स्वाहास केले प्रेमाने मग स्वामींनी काय केले दोन्ही बाहू लांबविले दोन्ही पदवर उचलले गुडघे नेले छातीशी गुडघे घेऊन छातीशी हातांची मिठी चरणांशी बैठक ऐशी घालून खाशी समर्थ बसले डवलात समर्थ ऐसे का बसले ऐसे माझ्या मनात आले असे काही मज पाहिले समर्थांनी त्यावेळी समर्थांच्या दिव्यदृष्टीत माझ्या प्रश्नाचे उत्तर दिसतं ऐसे का बसतं कळले मला त्यामुळे समर्थांना मी निहाळले तो शंकर महाराज प्रगटले शंकर महाराजांना पाहिले ब्रह्मानंद झाला दोन्ही बाहू लांबविले समर्थांनी आधी दाखविले अजान भाऊ अगदी असले होते शंकर महाराज समर्थांनी आधी दाखविले तसे शंकर महाराज झाले तशाच बैठकीने सुचविले मीच शंकर महाराज समर्थांच्या दिव्यदृष्टीतून निसंदिग्ध मजा आले कळून समर्थांचा समर्थांचाच अवतारावनी शंकर महाराज हे काही न बोलता समर्थांनी सांगितले ते दिवे दृष्टीतूनी मी गेलो भारावनी समर्थांतर्धान हो श्रींच्या असतात तिसरे दृश्य लगेच दिसतं भगवान दत्त उभे असतं अष्टावक्र ते अष्टावक्रास दत्त म्हणतं अवतार घ्यावा कलियुगात अष्टावक्र अवतार घेतं तेच शंकर महाराज अष्टावक्र अधिकारी गर्भात आईच्या उदरी अगदी मुकोद्गद वेदचारी भा अधिकार केवडा जनकराजाने प्रश्न करूनी बंदिवासात ठेवले ऋषीमुनी अष्टावक्र अष्टवर्षाच्या असूनी समर्पक दिले उत्तर त्यामुळे पंडित ऋषीमुनी सुटले बंदी खाण्यातून ऐसे थोर अधिकारे म्हणूनही विख्यात अष्टावक्र दे ऐशा या अष्टवक्रांचा अवतार कलियुगी कलियुगी मोलाचा श्री शंकर महाराज यांचा तिसरे दृश्य पाहिले ठिकाणी वक्र असती म्हणून अष्टावक्र त्यांना म्हणती शंकर महाराज तसेच दिसती अष्टावक्र अवतार अष्टावक्र समर्थ शंकर या तिघांचाही अवतार अस्थि महाराज शंकर स्पष्टपणे कळलेचं शंकर महाराजांची सगळी छाया चित्रे विविध पाहिली त्यांच्या डोक्यावर शेंडीजवळी तीन बटा केसांच्या तीन बटा केसांच्या दिसत प्रत्येक छायाचित्रात हा काय प्रकार असत प्रश्न मला पडत असे या प्रश्नाचे उत्तर त्या तिघांनीच दिले तर संगती ही मनोहर कळली स्पष्टपणेचं तीन बटा डोक्यावर तिघांचा हे अवतार अस्थि महाराज शंकर कळले मला निश्चित महाराज शंकर महाराज शिवशंकर शंकर महाराज समर्थ खरगरं शंकर महाराज अष्टावक्र सुंदर दुष्टांत स्पष्ट झाला एवढ्या ओव्या लिहिल्यावर दुष्टांत झाला सुंदर अगदी सुप्रभाती गुरुवार जागृता अवस्थेमध्येच पहाटे चार वाजता उठलो पांघरून घेऊन निजलो जणू टी व्ही पाहू लागलो दृश्य दिसती अतिस्पष्ट टी व्हीच्या पडद्यावर ओवीचे प्रथम चरण गरगर फिरू लागले चक्राकार फिरतं नंतर चरण तिसरेही फिरतं चौथे चरण फिरू लागत नंतर च चरणे स्थिर होतं ओवी दिसली स्पष्ट ती डोळे मी झाकलेली असत वरती पांघरूणही घेतं जणू टी व्ही पाहत आहोत त्यातूनही जाणवले चरण गरगर फिरतं नंतर चरण स्थिर होतं संपूर्णवेळी पहा स्पष्ट दिसतं लक्षपूर्वक वाचली ओवी लक्षात ठेवली उठून ओवी लिहून काढली संपूर्ण ओळी ओवी पहा सगळी पुढील प्रमाणे असायचं शंकर महाराजांचे चरित्र रसाळ गोड पवित्र ज्याला वाटे आपण पात्र तोच सत्पात्र होत असे ओवी किती महत्वाची ओवी किती मोलाची ओवी किती खुबीची बोल अर्थ ओवित शंकर महाराजांचे म्हणून जे जे भक्त आहेत जाणं त्यांना ही ओवी वरदान एवढी प्रभावी ओवी ही ज्यांना खात्री आपण पात्र त्यांनाच असा चरित्र त्यांनाच चरित्र पवित्र गोड चरित्र त्यांनाच असेच भक्त सत्पात्र महाराजांचे वाचन चरित्र त्यांनाच चरित्र पवित्र करील हो निश्चित ज्यांची भूमिका ही त्यांना दिसेल विसंगती महाराजांच्या सर्व कृती चमत्कारिक का दिसतील महाराजांचे चरित्र सगळेच आहे विचित्र घटना महत्त्वाच्या सर्वत्र निश्चित कोणा न ठाऊक अघटित घटनापटूंच्या घटनाच्या महत्त्वाच्या कशा त्या मानवाच्या लक्षामध्ये येतील किती असो बुद्धिवंत चिकित्सक असो विख्यात तो येथे हतबद्ध होतं चालत त्याचे काही ना मानवी बुद्धीला मर्यादा चिकित्सेलाही कायदा ज्यांचा पहा वायदा या सर्वांच्या पलीकडे अशा विभूतींचे ज्ञान कसे येणार हो कळून येते श्रद्धेचे कारण तेव्हाच काही कळेल असे काही बुद्धिवंत प्रसिद्ध चिकित्सकही ख्यात अकलेचे तारे उधळीत महाराज पृथ्वीवर तरीही महाराज शांत बुद्धिवंतांचे प्रयत्न निष्फळ होतं मग महाराजांना शरण येतं ऐसी फजितिता यांची महाराजांचे चरित्र घटना घडल्याच्या सर्वत्र कुणानं माहिती ती मात्र हेच चरित्र वैशिष्ट्य कुणास काही जाणवले तेच त्यांनी सांगितले कोणी काही अनुभवले कथन केले त्यांनी कोणास काही दृष्टांत झाले ते, ते यांनी वर्णन केले प्रत्यक्ष जे जे पाहिले सांगतात ते तसेच जे जे आपण ऐकले तेच लोक सांग सुटले असे अनेक प्रसंग रंगले विविध कथाई तशाच अशा अनेक कथांतून संगती येते पहा दिसूनी काही कथा पारकुनी घेतल्या आहेत तर त्यात त्या अनेकांना भेटूनी निष्ठावतांशी चर्चा करूनी ऐखीव कथांची खात्री करूनही निश्चित केल्या कथा त्या जेवढे येता येईल खरे प्रयत्न केले तेवढे पुरे जे जे ठरेल खरे कुरे तेच लिहिणार असे मी एवढे प्रयत्न करून नंतर महाराजांना कौल लावून जो आदेश येईल त्यांच्याकुणानं तेच लिहिले जाणारं सर्व भक्तांना एवढे मुद्दाम लिहिले तेवढे शंका कुणानं यावी पुढे म्हणून हे सांगितले जो हे चरित्र वाचिल त्यावर विश्वास ठेविलं त्यालाच पहा कळतील योगीराज शंकर एवढा वाजूनही डंका ज्याच्या मनात येतील शंका मत्याला देऊनी सुवर्ण लंका शेवटी रंकच होणारं भारतात मुंबई इलाक्यात जिल्हा नाशिक सटाणा तालुक्यात अंतापूर नावाचे गाव असतं लहान खेडेगाव हे या अंतापूर गावात एक गृहस्थ असे राहतं शिवणाजी त्याचे नाव असतं निष्ठावंत शिवभक्त शंकराची पूजा अर्चा नेहमी शिवलेल्या लीलांचीच चर्चा शिवमंदिराकडे सदामोर्चा उभयतांचा असे हो पत्नी गृहकृतदक्ष नेहमी शिवपा लक्ष ओम नम शिवाय जपलक्ष दोघे नेहमी घरी कशाचे ही नावाणं धनधान्याचे असे खाणं सर्व प्रकारचेही त्राणं त्यांच्या ठाई होतेच एवढी सुखे असून सारी एकच खंत होती उरी पुत्रसंतान नव्हते घरी हीच काळजी दोघांना एवढे आपण शिवभक्त शिवकान इच्छापूर्वीत ऐसे कधी ना आले मनात पतीपत्नींच्या पहा हो यालाच म्हणावे खरा भक्त जो कधीच काही न मागत ऐसे कधी च ये मनात निष्ठावंत भक्त तो मनात उद्भवता कामना निष्फळ होते जे साधना क्लेश होती आपल्या मना जबाबदार आपण पड़, फल न पडता आपल्या पदरा दोष का द्यावे शंकरा आपलाच गुन्हा असता खरा शिक्षा कुणा मिळेल चिमणाजी एकेदिनी झोपले होते आपल्या सदनी एक तपस्वी आले स्वप्नी अग्निशिकेसम तेजस्वी पहाटेच्या समयात दिव्य तपस्वी स्वप्नात येतं दिव्य दृष्टांत त्यांना देतं तपस्वी वदती स्पष्टपणे दिव्य साधू तेजस्वी तेजपुंज तपस्वी रूप मनोरम मनस्वी कणकणीत म्हणाले चिमणाजी उठ झटपट संपले तुझे काबाड कष्ट होईल आज तुझे इष्ट तुला हवे ते मिळेल या अंतापूर शेजारं दावल मलिक असे पीर तेथून टाकता नजर झाडी तुला दिसेल त्या झाडीच्या खाली भले भले वाघ दिसतील तुझं बसलेले वाघांच्या घोळक्यात मिजलेले बालक एक दिसेल आजच तेथे ते जाऊन न घाबरू नको मनातून चटकन बालक घेऊन घरी आणून सांभाळं एवढे स्पष्ट सांगून तपस्वी झाले अंतर्धान चिमणाजी अगदी खडबडून जागा झाला लगेच वंदन केले शंकराला फार आनंद झाला त्याला स्वप्न सांगितले पत्नीला ब्रह्मानंद तिला तर चिमणाजीस झाला आनंद होई ब्रह्मानंद घरात भरला परमानंद आनंदी आनंदचं आनंदाने चिमणाजी दुष्टांत सांगे लोकामाजी लोकदर्शून नाराजी टिंगल करू लागले पारमार्थिक आपली वाट चाल दुष्टांत जे जे होतील साधना जीजी कराल गुप्त अगदी ठेवावी साधकांसाठी परमार्थाचा नियम असे महत्त्वाचा उघडू नये कधी वाचा तेव्हाच परमार्थ साधलेलं लोकांनी जरी निंदा केली केली सर्वांनी टवाळी चिमणाजीची न ढळली म्हणे जयशंकर नित्य पाटेस उठणे स्नान पूजा जप करणे शिवलीलामृत पारायणे सोमवारी उपवास साधना उभयतांची अशी चालली होती प्रतिदिवशी ओम नमश्य वाचा अशी चालत असे अखंड दुष्टांत होता त्या दिनी दोघांनीही स्नान करुनी पूजा उपासना आटकुनी दोघे निघाले बाहेर ओम शिवाय जप करीत चालले झपझप दुष्टांतास्थळा समीप येऊन ते पोचले जे जे दुष्टांतात पाहिले तेथे सर्व प्रत्यक्ष दिसले तोच बाळाचे रडणे ऐकले वाघही दिसले तेथेच एक वाघेंट्या बाळावरती उभी राहून दूध पाजित होती हे चाललेल्या ज्या वृक्षाखाली बेल वृक्ष होता तो हाच वृक्ष दृष्टांतात होता चिमणाजी ओळखतं धीर धरून पुढे जातं निर्भन निर्भय होऊन चिमणाजी वाघवागिणं रोखून पाहत असता तिथे जाऊन चिमणाजीने बाळ उचलून छातीशी दरून परतला आला वृक्षाचे त्रिदल पान त्या बाळावर पडून दोघेही तो बाळ घेऊन अंतापुरी परतले वाघ राहिले तसेच बघत बिल्व वृक्ष आनंदे नाचतं चिमणाजी ब्रह्मानंदी चालतं बाळ घेऊन घरी ये त्या दिवशी उभयतांस होता कडकडीत उपवास सोमवारचा तो, तो दिवस लाभपूर झाला पुत्रलाभ झाला सुंदर त्या दिवशी शंकराचाच होता वार तो म्हणजेच सोमवार कार्तिक शुद्ध अष्टमी साधारणपणे इसवी सन अठराशे सुमारास जाणं महाराजांचा जन्मदिन याप्रमाणे असेचं जन्मसार जरीनं निश्चित मिती मात्र निश्चित असतं कार्तिक शुद्ध अष्टमी होतं जन्मदिवस हा असे हो का बालकासं असता पाहतं चिमणाजीस प्रेमी उमाळे घेतं बाळ बाळाचे पटापटा मुखे घेतं प्रेमानंदे चिमणाजी परी पत्नी बाळास मांडीवर घेतं तोच पत्नीस पाना फुटतं चुटू छुटू बाळ ही दूध पित तृप्त करू महाराजांचा जन्मसोहळा अपूर्व आहे पहा सगळा आनंद घळाघळा माता पित्यांचे वाहती वंदून महाराज की शंकर जन्मवृत्त कथन मनोहर हा पहिल्या अध्याय सुंदर समाप्त येते जाहला संतवर्य योगीराज सद्गुरू राजाधिराज श्री शंकर बाबा महाराज